नमस्कार, JAY JAWAN या यूट्यूब चॅनलमध्ये मी एक किसान म्हणजे शेतकरी आपण सर्वांचं स्वागत करतो. माझ्या मनात घर करून राहिलेलं नाटक म्हणजे नटसम्राट, आणि त्या नाटकातलाच एक मी त्याचे एक पात्र प्रयोग करत होतो आणि त्यातलाच एक छोटासा एक भाग मी तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करतोय. आप्पासाहेब बेलवलकर खुर्चीत बसलेले आहेत आणि त्यांचा आरडाओरडा चालू आहे. अरे माझा चहा, माझा चहा घेऊन या लवकर कोणीतरी. अरे घरात कोणी आहे की नाही? सरकार, ए शारदे, टमे, ए आसाराम, अरे घरात कोणी आहे की नाही? माझा चहा घेऊन या लवकर कोणीतरी. आसाराम नावाचा नोकर चहा घेऊन येतो. म्हणतो, ह्यो या चहा बाईसाहेबांनी सांगितलं असं ओरडायचं नाही म्हणून. नाही ओरडणार, पण सरकार मोठ्या बाई बाजारात गेलेत. अरे गोष्टीला बाबाला बाई लागते. काय म्हणालास? काही नाही, चहा घेऊन टाका लवकर, साहेबा ताप पिसत नाही त्यांचं चहा पाणी करायचंय मला. हो, नंदेची वेळ झाली नाही का? किती दिवसात दिसला नाही कार्टा? तब्येत बरी आहे ना त्याची? हो, एकदम फर्स्ट क्लास आहे. द्या तो कप इकडे. नोकर चहाचा कप घेतो आणि निघून जातो. आप्पा कानावर हात ठेवतात, म्हणतात अजून बहिरा होत नाही मी, आंधळा व्हायला लागलोय पण बहिरा होत नाही. सृष्टीची मेहरबानी कानांना चिकटून बसली एखाद्या चिरंतन शापासारखी. आणि तोच आतून लहान मुलीच्या आवाजातील हाका ऐकू येतात, आजोबा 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 आजोबा. आणि हा एक मधुर शाप, माझी लाडकी ठमी, माझं अडगुलं, माझं मडगुलं, माझं सोन्याचं कणगुलं. लहान मुलगी दरवाजात येते, रुसल्याच्या आविर्भावात उभी राहते. आपण म्हणतात, हे हे लबाडे, मी येणारच नाही, जा, कधीच येणार नाही. <laughs> अरे पण का रुसली आमची छबडी? उगीच उगीच, हो उगीच. मुलगी उगीच म्हणते, पळत येऊन आपण गळ्याला मिठी मारते, म्हणते कशी फजिती केली एका माणसाची. अगं भामटे. आजोबा, आज की नाही आमच्या शाळेत एक खूप खूप मोठी मजा झाली. काय मजा झाली? मास्तरीन पळाली की काय तुझी? सी, असं काय बोलता, आमच्या बाईंना मास्तरीन नाही म्हणायचं, फार छान आहेत आमच्या बाई. अगं पण मजा काय झाली ठमाबाई? माझं नाव ठमी नाही, मग काय यमी? तेही नाही. तुमच्या लक्षात कसं राहत नाही हो? थांबा, तुमच्या हातावरच लिहून दाखवते. मुलगी बोटांना पंच्या तळहातावली ते सुहासिनी, ठीक ठीक सुहासिनी बाई. नाही, मला तर नुसतं तुम्ही ठमीच म्हणायचं, पण दुसऱ्या कोणाला सांगायचं नाही ना होई. <laughs> नाही सांगणार, पण मजा काय झाली ते तर सांगशील. सांगते, पण आधी आमचं एक ऐकायचं. <laughs> काय ऐकू तुझं? तुमचा तो नाटकातला मोठा आवाज काढून दाखवा ना, तसं ऐकाय खूप मजा वाटते. अरे पण मोठा आवाज काढाय तसा काही विषय तरी पाहिजे. शिवाय देऊ का तुला? तेवढी एकच गोष्ट चटकन आठवते मला. द्या, खूप द्या, पण मोठमोठ्याने द्या. <laughs> वेडा बाय. मग आमची एक अट आहे, आधी तुझी शाळेतली गंमत सांग, मग मी तुला मोठा आवाज काढून दाखवतो. आजोबा, आज की नाही आमच्या शाळेत एक पाहुणे आले होते, फार मोठे होते कोणी ते.
मी त्यांना कविता म्हणून दाखवली. कोणती कविता म्हणून दाखवलीस? ती तुमची आवडती. रिम झिम रिम झिम जलधारा पडती, दर्यावरची लुटून दौलत ढगडौलाने जाती डोलत, फुटून खजिना वाटेवरती ओघळले मोती, रिम झिम रिम झिम जलधारा पडती. कौलाराच्या आड सानुल्या चिमणा ताई लपून बसल्या, डोळे मिटून ध्यान कुणाचे वळचनीस करती, रिम झिम रिम झिम जलधारा पडती. आणि ही कविता म्हटल्याबरोबर ते म्हणाले, तुझं नाव काय? मी म्हटलं, माझं नाव सुहासिनी नंदन बेलवलकर. ते म्हणाले, कोण हे बेलवलकर? मी म्हटलं, माझ्या बाबांचे बाबा मोठे नट होते. आणि हे सांगितल्याबरोबर अशी गंमत झाली, ते एकदम उठून उभे राहिले आणि म्हणाले, तू गणपतरावांची नात? मी म्हटलं, हो, मी नात त्यांची. आणि मग ते कितीतरी वेळ पाहतच उभे राहिले माझ्याकडे. आणि मग म्हणाले, भाग्यवान आहेस मुली, गणपतरावांना माझा नमस्कार सांग. अगं पण कोण ते भवानी? सांगितलं ना, मला त्यांचं नाव आठवत नाही म्हणून, पण फार मोठे होते कोणीतरी ते. ते म्हणाले, लहानपणी तुझ्या आजोबांकडून मी एक संदेश घेतला होता, अजून जपून ठेवलाय तो. ते गेल्यावर सगळ्या मुलींनी माझ्या पाठी धपाडे मारून मला भंडावून सोडलं. एक नाही गंमत, वा <laughs> फारच मोठी गंमत आहे. पण आपल्याला भाऊ तुझी मास्तरीन पळाली असते तर खूप मजा आली असती. सी पुन्हा तेच, आजोबा मलाही द्या ना संदेश तुम्ही. अगं संदेश द्यायला मी कोण आहे? कृष्णाजी प्रभाकर आहे की रामगणेश गडकरी आहे? संदेश नाटककारांनी द्यायचा असतो कार्टे, नटाने नाही. आम्ही फक्त लमान, इकडचा माल तिकडे नेऊन टाकणारे. मग त्यांना कसं दिला? ते खोटं बोलले वाटतं. <laughs> अगं तेव्हा मूर्ख होतो मी, सध्यापेक्षाही जास्त. <laughs> डोळ्याची देवळं करून कोणी शाळा कॉलेजातली मुलं समोर आली की देत असे खरडून एखादं घनघोर सुभाषित. जरा चोरीचा मामला करता खाडीलकरांचा आणि क्रियापद गडकऱ्यांचा. मला नाही माहीतचा, मला संदेश दिलाच पाहिजे. लोकांना तेवढा देता आणि आम्हाला तेवढा नाही. अगं पण नकटे, मला लिहिता येत नाही ना. मग लिहू नका ना, नुसता सांगा. नुसता सांगू? हो ठीक आहे, मग ऐक तर. सूर म्हणतो साथ दे, दिवा म्हणतो वाद दे. सूर म्हणतो साथ दे, दिवा म्हणतो वाद दे, आणि उन्हामधल्या म्हाताऱ्याला फक्त तुझा हात दे. आभाळ म्हणतो सावली दे, जमीन म्हणते पाणी दे. आभाळ म्हणतं सावली दे, जमीन म्हणते पाणी दे, आणि माळावरच्या म्हाताऱ्याला फक्त तुझी गाणी दे. कावळा म्हणतो पंख दे, चिमणी म्हणते खोपा दे. कावळा म्हणतो पंख दे, चिमणी म्हणते खोपा दे, आणि माझ्यासारख्या आजोबाला फक्त तुझा पापा दे. मी नाही जा, आमचं सगळं कुठे ऐकलंय?
आधी तुमचा तो नाटकातला मोठा आवाज काढून दाखवा, मग पापा. अगं भामटे, मला फसवतेस, थांब. ठालगज भवानी चोरटी भामटी, मला फसवतेस, थांब. आप्पा उठतात. दोघांचा आरडाओरडा गोंधळ आणि हसणं किंचाळणं चालू होतं आणि एवढ्यात संतापानं फणफणलेली शारदा येते आणि आप्पांच्यावर एकदम ओरडते, खबरदार माझ्या मुलीला अशा वेड्यावाकड्या शिव्या द्याल तर. आप्पा आणि सुहासिनी जागच्या जागेवर गोठल्यासारखे उभे राहतात. सुहासिनी एखाद्या भयभीत सशासारखे कोपऱ्यातून आईकडे पाहते. शारदा ते माझी मुलगी काय रस्त्यावर पडली नाही त्याला चोरटी आणि भामटी म्हणायला. आजवर शंभरदा सांगितलं असेल, कोणाशी बोलायचं असेल तर शुद्ध आणि सरळ बोलत जा. अशी अष्टोप्रहार अशी गारडा ओरडून शिवीगाळी करायची नाही इथं. आई आई ते शिव्या देत नव्हते का मला? मी सांगितलं तर आजोबांना मोठा आवाज काढून दाखवा म्हणून. बस झालं, तूही त्यांच्या नादानं वाबरट व्हायला लागलीस. तुला कितींदा सांगितलं या खोलीत यायचं नाही म्हणून, कशाला आलीस ते तडफडायला? या खोलीत यायचं नाही, नाही यायचं, बजावून सांगते. पुन्हा या खोलीत पाय टाकलास तर डाग देईन पायाला. मोठा आवाज काढायला सांगितला म्हणे. माझ्या डोक्याचे तुकडे पडायला लागले तो आवाज ऐकून. डॉक्टरनी सांगितले मला शांतपणाने विश्रांती घ्या म्हणून. हा शांतपणा आणि ही विश्रांती, घरात राहून वनवास झालाय. उठल्या सुटल्या सर्वांना शिव्या घालायच्या, थोडा उशीर झाला की आदळ आपट करून घर डोक्यावर घ्यायचं. वेळी अवेळी नाटकातली भाषणं म्हणून कान किटवायचे. शिष्टाचार नाही, सौजन्य नाही, सभ्यता नाही. हे काही घर आहे की नाटक मंडळीतल्या उडानटप्पू लोकांची धर्मशाळा आहे? आपण कोणत्या वस्तीत राहत आहोत, आजूबाजूला कोणाची बिराड आहेत, आपल्या घरातील जगाची प्रतिष्ठा काय आहे, कसलाही म्हणून विचार करायचा नाही. हे सारं असह्य झाले मला. त्यांना आल्यावर सांगते, एक मला तरी या घरात ठेवा, नाही तरी यांना तरी. सुहासिनी आप्पांना जाऊन मिठी मारते आणि म्हणते, आई आई माझ्यावर रागव, मला मार हवं तर, पण माझ्या आजोबांची अशी राखू नकोस आई. मोठी आली मला शहाणपण शिकवायला, तुला सुद्धा माझ्यापासून मुद्दाम दूर ओढली त्यांनी. तुझ्यापासून दूर ओढली मी? हो तुम्ही सगळी वळणं समजतायत मला. चल ग. आप्पांना मारलेली सुहासिनीची मिठी शारदा खचकन सोडवते आणि तिला ओढत फरफटत मारत आत घेऊन जाते. आत जाताना सुहासिनी आजोबा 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 म्हणून मोठमोठ्याने किंचाळते आणि त्याचवेळी रंगभूमीवर अंधार पसरू लागतो. आप्पांच्यावरील प्रकाश झोता व्यतिरिक्त सर्वत्र काळोख दाटून येतो. सुहासिनीच्या किंकाळ्यांना निरनिराळ्या स्वरांचे धुमारे फुटतात आणि त्या कोलाहलातून आजोबा काका, आजोबा मला वाचवा, काका मला वाचवा असे तीव्र आणि आर्त स्वर येऊन आप्पांच्या कानावर आदळतात. तो आवाज असह्य होऊन आप्पा कानावर हात ठेवतात आणि धडपडत कोलमडत खुर्चीवर येऊन बसतात. सर्व आवाज अकस्मात बंद पडतात. स्वप्न वास्तव की नाटक, संभ्रमित झालेले आप्पा सुहासिनी गेलेल्या दरवाजाकडे रोखून पाहतात.
बरं झालं त्यांनी त्या दिवाणखान्याचं दार बंद करून टाकलं. नारायणाच्या पोटात ती सुमेर शिंगाची तलवार शिरलेली पाहिल्याबरोबर माझ्या डोळ्यांनी माझ्यासमोर माझे पूर्वज उभे केले. ते दार बंद झालं. दृष्टी आड गारदी मारेकऱ्यांची सृष्टी गेली. लगेच माझं मन खंबीर झालं. ती मेली असली पाहिजे. मग आजोबा आजोबा असा आवाज कुठून कानावर येतोय? माझं हृदय कठोर झालेलं आहे. माझ्या डोळ्यातील दयेच्या पाजराचा शेवटचा बिंदू आटून गेलेला आहे. आजोबा आजोबा, अरे या बाजूने कसा तोच आवाज ऐकू आला. काय वरच्या सर्व देवता नारायण स्वरूपी होऊन काका काका म्हणून मला हाक मारित आहेत. या पृथ्वीच्या पोटातून कसा तोच आवाज ऐकू आला. अहो अहो कोणीतरी नट सम्राट गणपतराव बेलवलकर मरून गेला म्हणून तो ही फिरवा, त्याच्या नावानं करणे फुंका, ताशे बडवा, त्याच्या अंतयात्रेतील जय जयकार या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात एवढ्या मोठ्याने करा की त्याच्या मेलेल्या कानाच्या किंटाळ्या बसून आजोबा आजोबा हा आवाज ऐकण्याची त्यांना शक्तीच राहू नये, शक्तीच राहू नये. सुन्न होऊन आप्पा खुर्चीच्या पाठीवर मान टाकतात आणि डोळे मिटून घेतात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, JAY JAWAN, जय श्रीराम.